जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यातील गोष्टी ह्या कोणालाही सांगू नका. समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यातील गोष्टी ही गुपित ठेवा, आपल्या गोष्टी कोणालाही सांगू नका. लोक त्याची आपण जर एखाद्या व्यक्तीला किंवा मित्रमैत्रिणीला आपल्याला वाटतं की ते जवळचे आहे, ते आपलं चांगलं चिंततात, त्यामुळे आपण आपल्या सर्व काही पर्सनल गोष्टी त्यांच्याशी शेअर करतो, त्यांना सांगत बसतो. पण ते मात्र रडून ऐकतात, पण जगाला मात्र हसून सांगतात आणि नंतर मात्र आपलीच चेष्टा करतात. आणि आपण जर इतरांना आपल्या जे काही आपल्या आयुष्यातील पर्सनल गोष्टी इतरांना सांगत बसलो तर ते दुःख आणि तो त्रास आपल्याला परत वाढवून देतील, पण आपला दुःख आणि त्रास आपल्याला कमी होईल असं ते वागणार नाही, तसं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यातील गोष्टी कोणालाही सांगू नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की आपलं उत्पन्न आणि आपली परिस्थिती कोणालाही सांगू नका. आपलं जर जास्त उत्पन्न असेल तरीही लोकांना सांगू नका, तरीही लोक जळतात आणि मग मात्र आपला मस्तर करतात. आणि समर्थ म्हणतात की आपलं जर उत्पन्न कमी असेल तर तेही कोणाला सांगू नका. जर आपलं उत्पन्न कमी असेल तर आपल्यावर दया करतील, आपल्याला दरिद्र असं हिनवतील आणि आपलं मस्तर करतील असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणजे जास्त आपलं उत्पन्न आहे हेही सांगू नका आणि आपलं उत्पन्न कमी आहे हेही सांगू नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की द्वापार युग त्रेतायुग जरा बरं होतं की एखाद्या व्यक्तीच्या पायाला जर काटा टोचला तर द्वापार त्रेतायुगातील लोकांना लगेच दुसऱ्या व्यक्तीच्या डोळ्यात पाणी यायचं. पण आता मात्र कलियुगामध्ये एखाद्या व्यक्तीच्या पायात जर काटा टोचला तर मात्र डोळ्यात पाणी येणार नाही, तर डोळ्यामध्ये हसू येईल किंवा त्यांना मजा वाटेल किंवा ते हसतील असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. कारण समर्थ म्हणतात की द्वापारयुग त्रेतायुग आता वेगळं होतं, पण आता कलियुग त्यांच्यापेक्षाही भयानक आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आपण जर पल्सर घेतली तर शेजारच्यांना लगे अल्सर होतोच असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आपली परिस्थिती सुधारली, आपल्या पर्सनल गोष्टी इतरांना आपण सांगितलं, आपलं उत्पन्न सांगितलं तर ते लोक आपले दाणे टाकून मजा बघतात, आपली कमजोरी बघतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या कोणत्याही पर्सनल गोष्टी इतरांना सांगू नका, शेजारच्यांना सांगू नका, त्याचा गैरफायदा घेतील आणि मग मात्र आपला त्रास वाढवतील, कमी मात्र करणार नाही, तसं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपला दोष, आपली कमजोरी कोणालाही सांगू नका आणि आपला रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात देऊ नका. जसं आपण टीव्हीचा रिमोट कंट्रोल आपल्या हातात असतो त्याप्रमाणे आपण चॅनल बदलतो, तसं आपल्या आयुष्यातील रिमोट कंट्रोल हे दुसऱ्यांच्या हातात देऊ नका. दुसऱ्यांच्या हातात जर आपण आयुष्याचा रिमोट कंट्रोल दिलं तर दुसरे त्यांच्या तालावर आपल्याला नाचवतील आणि ते जसं त्यांच्या मनाला येईल तसं ते वागतील आणि मग मात्र आपल्याला त्याचा त्रास होतो. त्यामुळे आपल्या आयुष्याचं रिमोट कंट्रोल हे आपल्या हातातच ठेवा. आपल्याला जे बटन दाबायचं आहे, आपल्या आयुष्यामध्ये ज्या घडामोडी करायचंय तेच बटन आपल्याला दाबता आलं पाहिजे. इतरांच्या हातात रिमोट कंट्रोल दिलं तर आपलं आयुष्य बर्बाद झालं असं समजा, असं समर्थाने आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की भले लोकांना आपल्याला त्रास झाला किंवा आपल्याला दुःख झालं याचा लोकांना फार आनंद होतो. भले त्यांचा काही त्यामध्ये फायदाही नसतो, तोटाही नसतो, त्यांचा वेळ जातो विनाकारण, तरीही ते आपले दाणे टाकून मजा बघतात आणि आपल्या जखमेवर जास्तीत जास्त मीठ कसं टाकता येईल, आपल्याला जास्तीत जास्त त्रास कसा होईल, आपण जास्तीत जास्त रडू आणि आपण कसं जास्तीत जास्त दुःखात, वेदनेत आणि त्रासात असू, हेच लोकांना पाहिजे असतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यातील कुठल्याही गुपित गोष्टी इतरांना सांगू नका, आपल्यामध्येच ठेवा. आपल्या ज्या घरामध्ये भांडणं असतील किंवा कोणाचं पटत नसेल किंवा वादविवाद झालं तर प्रत्येक रेग ना रेग इतरांना सांगत बसू नका. जेवढा आपल्याला सांगायची गरज आहे तेवढंच सांगा, तेही आपल्या विश्वासातील व्यक्तीला, आपल्या नातेवाईकाला, ज्याचा आपला विश्वास आहे, जे आपल्याला समजून घेते, आपली बहीण असेल, आपला भाऊ असेल किंवा आपले वडील असतील, आपली आई असतील, त्यांनाच सांगा. बाकीच्यांना सांगत बसलो तर ते जखमेवर मीठ टाकेल, दाणे टाकून मजा बघतील, त्यांना आनंद होईल. आपला रिमोट कंट्रोल त्यांच्या हातात देऊ नका. आपल्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल हा आपल्या हातातच पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की तुमचे देह म्हणजे आपलं जे काही देह आहे, स्वप्न आहे, ते कोणालाही सांगू नका. आपला आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा कमी होते. आपण जर आपलं देह स्वप्न इतरांना सांगत बसलो तर लोक त्याच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा भरतील, कारण व्यक्ती तेवढा त्यांचे विचार वेगवेगळे, कारण घरात जर 5 व्यक्ती असेल तर त्याचे 5 विचार वेगवेगळे असतात, कोणाचंही एकमत होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात आपलं देह स्वप्न इतरांना सांगत बसलो तर लोक मात्र त्याच्यात निगेटिव्ह आणि नकारात्मक ऊर्जा भरतील. तू असं केलं तर कर्ज काढलं तर फिटणार नाही, तुझं घर विकावं लागेल, आई वडिलांना त्रास होईल, त्यांना हे दुःख सहन होणार नाही, तू असा निर्णय घेऊ नको, तू एवढा मोठा निर्णय घेऊ नको, असं काही तू करू नको, रिस्क घेऊ नको आणि घडामोडी अशा करू नको, असे अनेक नकारात्मक ऊर्जा त्याच्यामध्ये भरले जातात. मग ती व्यक्ती स्वप्न आणि देह कधीही पूर्ण करत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आपलं देह, आपलं स्वप्न, आपलं अस्तित्व, आपण पुढे काय करणार आहे, पुढे कसं जाणार आहे, कोणालाही सांगू नका. कारण लोकांना आता पटत नाही. लोक हे जळत असतात का आपलंच चांगलं असावं, आपण मोठ्या हुद्द्यावर असावं, आपणच श्रीमंत असावं, आपल्याकडे गाडी असावी, आपल्याकडे बंगला असावा, आपल्याकडे सुखसोयी असावे, आपल्याकडे टू व्हीलर असावे, आपल्याकडे नोकर चाकर असावे, आपल्याकडे सर्व काही असावं आणि लोक मात्र झोपडीत आणि चटणी भाकरीत खात बसावं असंच इतरांना वाटत असतं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या पर्सनल गोष्टी, आपलं देह, आपलं स्वप्न, आपलं अस्तित्व हे इतरांना सांगत बसू नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की एखाद्या व्यक्तीने आपल्याला त्याच्या आयुष्यातलं रहस्य सांगितलं तर ते रहस्य ते व्यक्ती आपल्याला विश्वास, आपल्या समोरची व्यक्ती आपल्याला विश्वासाने ते सांगत असते. आपण जर त्या व्यक्तीचं रहस्य इतरांना सांगितलं तर त्या समोरच्या व्यक्तीच्या नजरेतून आपण उतरतो आणि त्यामुळे ती व्यक्ती मग आपल्याला तो मग कोणतीही गोष्ट शेअर करत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यातील रहस्य सांगितलं तर ते मात्र आपल्याला आपल्यापर्यंतच ठेवता आलं पाहिजे. इतरांना सांगत बसलो तर ती व्यक्ती परत त्याच्या आयुष्यात जे काही घडलंय घटना त्या कधीही सांगणार नाही, मग आपल्याला चाडगी समजेल असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यातील समस्या किंवा आपलं उत्पन्न, आपली पैशाची आर्थिक परिस्थिती आणि आपले दोष आणि आपली कमजोरी हे कोणालाही सांगू नका. आपलं ते काही ध्येय आहे, आपलं स्वप्न आहे, हे दुसऱ्यांना सांगत बसलो तर दुसरे मात्र त्याच्यावर मीठ टाकून आपली जखम आणि आपली जे काही आपलं संकट आणि आपलं जे काही त्रास आहे ते वाढवतील असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आपल्या मनातील दुःख हे आपल्यापर्यंतच ठेवा. समर्थ आपल्याला एक छोटासा बोध सांगतात. समर्थ म्हणतात एक रमेश नावाची व्यक्ती होती आणि त्या व्यक्ती इलेक्ट्रॉनिक कंपनीमध्ये ती कामाला होती. तिचं स्वप्न आणि ध्येय होतं की आपलं एक छोटंसं इलेक्ट्रॉनिकचं दुकान असावं, आपलं स्वतःचं एक बिझनेस असावा, असं ती व्यक्तीला वाटत होतं. त्यामुळे ती व्यक्ती नेहमी मित्रांचे सल्ले घ्यायची, नातेवाईकांचे सल्ले घ्यायची. त्यावेळेस नातेवाईक मित्रांनी उत्तमाचं तू काढ, तुला यश येईल, तू उत्तमाचं घडशील, तुला नोकरीपेक्षा जास्त उत्पन्न प्राप्त होईल, स्वतःचं अस्तित्व निर्माण होईल, स्वतःच्या बिझनेसचा मालक तू स्वतः होशील, असं त्याला एकानेही उत्तर दिलं नाही. नेहमी नकारात्मक त्याला सांगत बसायचे, नेहमी निगेटिव्ह सांगत बसायचे, नेहमी म्हणायचे बिझनेस नाही चालला, तू तोट्यात गेला, तुझं घरपरपंच कसं चालणार, तुझ्या आई वडिलांना त्रास होईल, नेहमी त्याला असंच बोलायचे. त्यावेळेस त्याच्या वडिलांनी सांगितलं होतं की तुझं ध्येय, तुझं स्वप्न हे तुझ्यापर्यंतच ठेव. इतरांना सांगत बसला तर त्याचे फाटे फुटतील. पण त्याला मात्र वडिलांवर विश्वास नव्हता, त्याला मित्र आणि नातेवाईकांवर विश्वास होता. त्यामुळे तो त्यांच्याशी शेअर करत होता. वडील हे काहीतरी बोलतात, वडील हे जुन्या विचारांचे आहेत, वडिलांना काहीच कळत नाही असंच म्हणत होता. पण वडिलांनी मात्र केस हे उन्हात उभारून पांढरे केलेले नसतात, तर अनुभव आणि त्यांचे केस पांढरे झालेले असतात, त्यांना अनुभव आलेले असतात, खाच करग्यातून त्यांनी गेलेले असतात, त्यांना खरं खोटं, चांगलं वाईट, पाप पुण्य याची त्यांना जाणीव असते. आणि म्हणूनच ते आपल्या मुलांना त्या खड्ड्यामध्ये पडू नये, त्यांचंही उत्तम व्हावं, त्यांना यश कीर्ती प्रताप महिमा प्राप्त व्हावं, त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी उत्तमाचं घडावं, आपल्यापेक्षाही ते उंच शिखरावर जावं असं वडिलांची इच्छा असते. पण मुलं मात्र वडिलांना कमी लेखतात आणि आजूबाजूच्या मित्र मैत्रिणींना सन्मान देतात, त्यांचंच खरं म्हणतात. पण ज्यावेळेस त्यांना अनुभव येतो, ज्यावेळेस मोठ्या खड्ड्यात ते पडतात, ज्यावेळेस त्यांना जखम होती, त्यावेळेस वाटतात की आपले आई वडीलच खरे आहेत, आपले आई वडील हितचिंतक आहेत, आपल्या आई वडिलांनाच आपलं चांगलं वाईट खरं खोटं पाप पुण्य कळतं. आणि त्यावेळेस मात्र तो ढसाढसा रडतो. मग त्यावेळेस मात्र रमेशला खरं वाटलं की ह्या लोकांना सांगून काही उपयोग नाही. परत मात्र रमेशने सगळ्यांना सांगितलं की माझं ध्येय स्वप्न मी कॅन्सल केलेलं आहे, मी आयुष्यभर नोकरीच करणार आहे. असं ज्यावेळेस लोकांना सांगितलं त्यावेळेस मात्र लोकांना बरं वाटलं, प्रसन्न वाटलं, आनंद वाटला. बघा म्हणले. पण रमेशनं मात्र आपलं ध्येय स्वप्न पूर्ण करायचं आतमध्ये ठरवलं होतं, पण जगाला सांगितलं की मी करणार नाही. आणि मग मात्र तो 10 ते 6 जॉब करत होता. 10 नंतर 11 पर्यंत आपल्या ध्येयाचं स्वप्नाचं सर्चिंग करत होता, अभ्यास करत होता, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कुणाला भेटलं पाहिजे, काय ट्रेनिंग घेतली पाहिजे, कुठून माल घेतला पाहिजे, कसा विकला पाहिजे, प्रॉफिट कसा काढला पाहिजे, कुठल्या जागेवर दुकान बांधलं पाहिजे, कुठं जागा घेतली पाहिजे, लोन कुठं मिळते, त्याचं व्याज किती आहे, काय आहे, सगळ्याची त्यांनी चौकशी करत बसला. आणि मग मात्र जवळजवळ त्याला हे सर्व करायला 7 वर्षाचा कालावधी गेला. 7 वर्षानंतर त्याने एवढं स्ट्रगल केलं आणि एका रोडच्या ठिकाणी, रोज ठिकाणी त्याला जागा मिळाली अर्धा गुंठा आणि त्याच ठिकाणी त्याने आपलं दुकानही बांधलं. आणि हळूहळू करत जसा पैसा त्याला मिळत जाईल नोकरीतून किंवा वडिलांनी मदत केली, आईने मदत केली, तस तसा त्याने दुकानामध्ये जे काही मटेरियल लागतात तेही भरलं. मग थोडा वेळ वडील बसत होते दुकानात, मग संध्याकाळी तो बसत होता, सकाळी बसत होता आणि वडिलांनाही त्याने कामाचं सगळं काही नियोजन समजावून सांगितलं होतं. मग जसं तसं त्याचा बिझनेस डेव्हलप होऊ लागला, गिऱ्हाईक वाढू लागले, कस्टमर वाढू लागले, त्याचा व्यवसाय वाढू लागला, तस तसं मग त्यालाही आनंद झाला. आणि मग एक दिवशी त्याने दुकानाचं उद्घाटन करायचं ठरवलं आणि जे काही लोकांना बोलवलं नव्हतं त्यांनाही बोलवून जेवण द्यायचं ठरवलं. आणि मग मात्र त्यांनी उद्घाटनाचा दिवस ठरवला. आणि मग मात्र जे काही त्याचे मित्र मैत्रिणी होत्या, नातेवाईक होते, त्यांना त्याने उद्घाटना दिवशीच बोलवलं. आणि मग त्या दिवशीच त्यांना कळालं की रमेशचं एक स्वतःचा असा व्यवसाय झालेला आहे, स्वतःचा असा बिझनेस त्याने काढलेला आहे. बघा म्हणले समर्थ, जर आधी सांगितलं असतं तर नकारात्मक ऊर्जाने लोकांनी त्याला पुढे आणून दिलं नसतं, पण त्याने ठरवलं की आपण सगळं झाल्यानंतर उद्घाटनालाच त्यांना बोलवायचं आणि तसंच त्याने केलं. आणि त्यावेळेस त्याला आयुष्यामध्ये यश, कीर्ती, प्रताप, महिमा आला असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जग आता साधे सुद्धा राहिलेलं नाही, जगाला कोणाच्याही पडले नाही, कोण रडतंय, कोण पडलेलं आहे, कोणाला त्रास आहे, कोणाला दुःख आहे, हे जगाला पडलेलं नाही. जग फक्त आपल्या नादातच आहे. आपलं कसं चांगलं होईल, मी कसा आनंदित राहील, मला कसा पैसा मिळेल, मला कशा सुखसोयी प्राप्त होईल, माझ्याकडे सगळं कसं येईल याचंच जगाला पडलेलं आहे. कोण दुःखात आहे, कोण त्रासात आहे, कोण वेदनेत आहे, कोणाला काय त्रास होतो याचं जगाला काहीही पडलेलं नाही. कारण हे आता भयंकर कलियुग आलेलं आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या पर्सनल गोष्टी, आपल्या कमजोरी, आपलं देह, आपलं स्वप्न, आपल्या घरातील भांडणं, आपल्या घरातील समस्या इतरांना चुकूनही सांगू नका. आपण भावनेच्या आहारी जातो आणि सर्व काही लेखाजोखा आपल्या आयुष्याचा त्यांना सांगत बसतो आणि आपल्या आयुष्याचं रिमोट कंट्रोल त्यांना देतो आणि ते आपल्या आयुष्याचं रिमोट कंट्रोल त्यांच्या हातात असल्यामुळे ते बटन दाबतील तसं आपण नाचतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की काही जरी झालं तरी आपल्या आयुष्याचं रिमोट कंट्रोल हे आपल्या हातातच पाहिजे आणि त्याप्रमाणेच आपलं आयुष्य हे आपण जगलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की दिवसानंतर रात्र येते, रात्रीनंतर दिवस येतो, सुखानंतर दुःख येतं, दुःखानंतर सुख येतं. सुख आणि दुःख हे मरेपर्यंत चालूच राहणार आहे. कधीही आयुष्यात सुख मुक्कामाला येणार नाही, कधी आयुष्यात दुःख मुक्कामाला येणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात की जग आपण पुढे गेलो तरी सन्मान करणार नाही, आपण मागे राहिलो तरी सन्मान करणार नाही, आपण सुखात असलो तरीही सन्मान करणार नाही, आपण दुःखात असलो तरीही सन्मान करणार नाही. म्हणून आपला सन्मान आपल्याला स्वतःलाच करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यातील गोष्टी कोणालाही सांगू नका, आपल्या आयुष्यातील कमजोरी कोणालाही सांगू नका, आपला अपमान झालेला, आपला पान उतार झालेला कोणालाही सांगू नका. कारण लोक हे दाणे टाकून मजा बघतात, आपल्या जखमेवर मीठ मीठ टाकतात आणि त्यांना मग आनंद होतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यातील घटना गोष्टी हे आपल्यापर्यंतच ठेवा, जगाला सांगत बसू नका, कारण जग आता आहे, जग हे रडून ऐकतं आणि हसून जगाला सांगतं असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.